नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण भूगोलाविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दक्षिण पठाराने महाराष्ट्र राज्याचा किती भाग व्यापला आहे? ए शहाऐंशी टक्के, बी एक्क्याऐंशी टक्के, सी त्रेपन्न टक्के, डी पस्तीस टक्के. योग्य उत्तर आहे ए शहाऐंशी टक्के. प्रसिद्ध अष्टविनायकांपैकी किती देवस्थाने रायगड जिल्ह्यात आहेत? ए पाच, बी दोन, सी तीन, डी एक. योग्य उत्तर आहे बी दोन. महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची मृदा जास्त आढळते? ए गाळाची मृदा, बी रेगूर मृदा, सी वनमृदा, डी जांभी मृदा. योग्य उत्तर आहे बी रेगूर मृदा. हिमरू शालीच्या उत्पादनात अग्रेसर असणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? A Solapur, B Sangli, C Ratnagiri, D Chhatrapati Sambhajinagar. योग्य उत्तर आहे डी छत्रपती संभाजीनगर. रायरेश्वर शिखराची उंची किती मीटर आहे? ए एक हजार एकशे त्र्याहत्तर, बी एक हजार दोनशे त्र्याहत्तर, सी एक हजार तीनशे त्र्याहत्तर, डी एक हजार चारशे त्र्याहत्तर. योग्य उत्तर आहे सी एक हजार तीनशे त्र्याहत्तर. सिंधुदुर्ग जिल्हा कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहे? ए हापूस आंबा आणि काजू, बी चिकू आणि ऊस, सी हापूस आंबा आणि ऊस, डी काजू आणि चिकू. योग्य उत्तर आहे ए हापूस आंबा आणि काजू. नाथुला पर्वतीय खिंड कुठे आहे? A Madhya Pradesh, B Himachal Pradesh, C Sikkim, D Jammu आणि काश्मीर. योग्य उत्तर आहे सी सिक्कीम. भारतीय गेंड्यांसाठी प्रसिद्ध असलेले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? A Bharatpur, B Kaziranga, C Kanha, D Guindy. योग्य उत्तर आहे बी काझीरंगा. पुढीलपैकी कोणत्या राज्याची सीमा म्यानमारशी संलग्न नाही? A Arunachal Pradesh, B Mizoram, C Manipur, D Sikkim. योग्य उत्तर आहे डी सिक्कीम. पुढीलपैकी कोणते शहर डायमंड सिटी म्हणून ओळखले जाते? A Surat, B Jaipur, C Mumbai, D Ahmedabad. योग्य उत्तर आहे ए सुरत.
श्रीशैलम जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर बांधला आहे? A Tungabhadra, B Krishna, C Godavari, D Yamuna. योग्य उत्तर आहे बी कृष्णा. गोंड ही आदिवासी जमात कोणत्या भागात वास्तव्यास आहे? ए गोंडवन, बी सातपुडा रांग, सी पश्चिम घाट, डी मराठवाडा. योग्य उत्तर आहे ए गोंडवन. लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनलेले आहे? ए बेसॉल्ट, बी अग्निजन्य, सी दोन्हीही, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ए बेसॉल्ट. ऑस्ट्रेलिया खंड कोणत्या गोलार्धात आहे? ए उत्तर, बी दक्षिण, सी दोन्हीही, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे बी दक्षिण. मुंबईला किती बेटांचे शहर म्हणतात? ए पाच, बी आठ, सी सात, डी सहा. योग्य उत्तर आहे सी सात. भारतात सर्वाधिक आढळणारी मृदा कोणती? ए पर्वतीय मृदा, बी गाळाची मृदा, सी वालुकामय मृदा, डी रेगूर मृदा. योग्य उत्तर आहे बी गाळाची मृदा. उत्तर पूर्व रेल्वेचे विभागीय विभागाचे मुख्यालय कुठे आहे? A Bhubaneswar, B Hajipur, C Guwahati, D Gorakhpur. योग्य उत्तर आहे डी गोरखपूर. लोकर वस्त्रोद्योगात उत्पादन क्षमतेत अव्वल असलेले राज्य कोणते? A Punjab, B Maharashtra, C Gujarat, D Uttar Pradesh. योग्य उत्तर आहे ए पंजाब. भंडारा जिल्ह्याच्या विभाजनातून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आली? ए दोन हजार एक, बी एकोणीसशे नव्याण्णव, सी एकोणीसशे पंच्याण्णव, डी दोन हजार तीन. योग्य उत्तर आहे बी एकोणीसशे नव्याण्णव. भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा ही कोणत्या देशाच्या मदतीने उभारली होती? A Russia, B America, C Britain, D Canada. योग्य उत्तर आहे सी ब्रिटन. खग्रास सूर्यग्रहण जास्तीत जास्त किती वेळा असू शकते? ए बारा पूर्णांक पाच मिनिटे, बी सात पूर्णांक तीस मिनिटे, सी एक पूर्णांक बेचाळीस मिनिटे, डी तीस मिनिटांहून अधिक. योग्य उत्तर आहे बी सात पूर्णांक तीस मिनिटे.
उल्का पृथ्वीवर येण्यामागे मुख्य कारण काय आहे? ए उल्का वर्षाव, बी पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण, सी पृथ्वीवर असणारी भरती आणि ओहोटी, डी उल्काचे वजन. योग्य उत्तर आहे बी पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण. लाव्हारसापासून बनलेल्या खडकांना काय म्हणतात? ए अग्निज खडक, बी गाळांचे खडक, सी रूपांतरित खडक, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ए अग्निज खडक. एम I D C ही संस्था कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए उद्योग, बी मनोरंजन, सी आरोग्य, डी शिक्षण. योग्य उत्तर आहे ए उद्योग. साखरेचे कोठार कोणत्या देशाला म्हटले जाते? A Bharat, B Cuba, C चीन, डी ब्राझील. योग्य उत्तर आहे बी क्यु क्युबा. बर्फाच्या लाद्यांपासून बनवलेल्या घराला काय म्हणतात? ए इग्लू, बी इतू, सी इमू, डी इलू. योग्य उत्तर आहे ए इग्लू. पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता? ए शनी, बी शुक्र, सी सूर्य, डी चंद्र. योग्य उत्तर आहे बी शुक्र. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्राचे काश्मीर असे म्हणतात? A Mhaismal, B Lonavala, C Khandala, D Mahabaleshwar. योग्य उत्तर आहे डी महाबळेश्वर. पृथ्वी आपल्या अक्षावर कोणत्या दिशेने फिरते? ए पश्चिमेकडून पूर्वेकडे, बी पूर्वेकडून पश्चिमेकडे, सी उत्तरेकडून दक्षिणेकडे, डी दक्षिणेकडून उत्तरेकडे. योग्य उत्तर आहे ए पश्चिमेकडून पूर्वेकडे. वातावरणातील एकूण ओझोनपैकी सर्वात जास्त ओझोन कोणत्या स्तरात असतो? ए स्थितांबर, बी दलांबर, सी तपांबर, डी आयनांबर. योग्य उत्तर आहे ए स्थितांबर. जगाची विभागणी किती खंडात झाली आहे? ए तीन, बी पाच, सी चार, डी सात. योग्य उत्तर आहे डी सात. खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही? A Paschim Bengal, B Jharkhand, C Rajasthan, D Uttar Pradesh. योग्य उत्तर आहे डी उत्तर प्रदेश. समुद्राची भरती व ओहोटी यातील अंतर किती असते? ए बारा तास पंचवीस मिनिटे, बी बारा तास पन्नास मिनिटे, सी बारा तास बारा मिनिटे, डी बारा तास शून्य शून्य मिनिटे.
योग्य उत्तर आहे ए बारा तास पंचवीस मिनिटे. खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात नाही? ए सातू Saputara, B Matheran, C Panchgani, D Mahabaleshwar. योग्य उत्तर आहे ए सापुतारा. सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? ए आठ मिनिटे, बी आठ सेकंद, सी आठ तास, डी एक दिवस. योग्य उत्तर आहे ए आठ मिनिटे. कोल्हापूर शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? A Tapi, B Nalganga, C Panchganga, D Painganga. योग्य उत्तर आहे सी पंचगंगा. मरियाना गर्ता खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे? A Atlantic, B Pacific, C Arctic, D Hindi. योग्य उत्तर आहे बी पॅसिफिक. सौदी अरेबिया या देशाचे चलन कोणते आहे? A riyal, B peso, C lira, D dinar. योग्य उत्तर आहे ए रियाल. मालदीव देशाच्या संसदेला काय म्हणतात? ए पार्लमेंट, बी दिवाने आम, सी शोरा, डी मजलिस. योग्य उत्तर आहे डी मजलिस. संयुक्त राष्ट्र संघटनेचे यू एन ओचे मुख्यालय कोठे आहे? A Geneva, B Washington, C London, D New York. योग्य उत्तर आहे डी न्यूयॉर्क. तुर्की या देशाची राजधानी कोणती आहे? A Ankara, B Istanbul, C Turkistan, D Cappadocia. योग्य उत्तर आहे ए अंकारा. काश्मीरमधील हाऊस बोट्सला काय म्हणतात? A shikara, B kayak, C न्याया, डी शालिमार. योग्य उत्तर आहे ए शिकारा. भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता? A Puducherry, B Lakshadweep, C Diu Daman, D Dadra Nagar Haveli. योग्य उत्तर आहे बी लक्षद्वीप. खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशात कमी वनक्षेत्र आहे? A Andaman Nicobar, B Delhi, C Chandigarh, D Dadra Nagar Haveli. योग्य उत्तर आहे सी चंदीगड.
चिकनकारी भरतकाम कोणत्या शहरापासून सुरू झाले? A Bhopal, B Lucknow, C Jaipur, D Ahmedabad. योग्य उत्तर आहे बी लखनौ. कोणत्या प्रदेशाला देवभूमी असे म्हणतात? A Uttarakhand, B Uttar Pradesh, C Haryana, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ए उत्तराखंड. कुडनकुलम प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? A Kerala, B Tamil Nadu, C Karnataka, D Rajasthan. योग्य उत्तर आहे बी तामिळनाडू. भारतातील सर्वात जास्त लांबीची पुळण कोठे आहे? A Diveagar, B Guhagar, C Chennai, D Chandipur. योग्य उत्तर आहे सी चेन्नई. कोणते राज्य पवन ऊर्जेत अग्रेसर आहे? A Kerala, B Tamil Nadu, C Karnataka, D Telangana. योग्य उत्तर आहे बी तामिळनाडू. भारतातील प्रसिद्ध गोल घुमट कोठे आहे? A Vijapur, B Fatehpur Sikri, C Delhi, D Jaipur. योग्य उत्तर आहे ए विजापूर. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.